आणि पहिल्यांदाच आपण बोटीमधून फिशिंग करायला चाललोय. घरी ना रेडी केले बबलूने. आता बघा घरी कशी टाकतोय बबलू. आपण ह्याच क्षणाची वाट बघत होतो आपण खूप वेळ. हे बघा मित्रांनो, भावेशने अजून एक काढलंय. हो बघा भावेश, भावेश तांबोशीच काढतस रे बेकार. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो ना संध्याकाळचे 4 वाजत आलेत. आपल्यासोबत इकडे भावेश आहे. तर मित्रांनो आहे ना आपण कातळीवरती चाललोय, म्हणजे राजापूरमधलं जे कातळी गाव आहे तिकडे चाललोय. आपल्याच एका मित्राने आहे ना फिशिंगसाठी खास इन्व्हाइट केलंय, त्याच्यामुळे ना आज व्हिडिओ भन्नाट असणार आहे. तर फटाफट आपण कातळीला जाऊ आणि आपण कशी फिशिंग करणार आहोत, काय काय करणार आहोत ते तुम्हाला तिथे गेल्यावरती सांगेन. तर फटाफट कातळी. तर मित्रांनो आहे ना आपण कातळीवरती आलोय फायनली आणि आपल्यासोबत खास माणूस आहे, हा बघा Babalu Solkar आहे आणि त्याने खास आपल्याला बोलवलंय फिशिंगसाठी. आणि आज भन्नाट प्लॅन असणार आहे, खतरनाक प्लॅन असणार आहे एकतर. आणि पहिल्यांदाच आपण बोटीमधून फिशिंग करायला चाललोय. आणि मेन गोष्ट ना, बबलूचं पण चॅनल आहे Babalu Solkar fishing म्हणून, तर जाऊन नक्कीच भेट द्या, सबस्क्राईब करा. तर बाकीचं ना बबलू सांगेल तुम्हाला, म्हणजे कशी मासेमारी करायची वगैरे काय कशा पद्धतीने.
सो फ्रेंड्स, आपला आज या handline fishing करायचा विचार आहे. आपण handline fishing करणार आहे रॉक्समध्ये. तर आपल्याला स्नॅपर किंवा ग्रुपर हा आपला टार्गेट आहे. तर आपण जाऊन नक्कीच पाहू तिकडे आपल्याला काय भेटतं ते.
आणि आता ना संध्याकाळचे 5 वाजलेत आणि आपल्याला फुल नाईट फिशिंग करायची, बरोबर?
हो, फुल नाईट, फुल नाईट.
भन्नाट ॲडव्हेंचर एक्सपिरियन्स असणार आहे, फुल नाईट फिशिंग करायची, जाम बेकार.
थंडीत जाम थंडी लागणार, थंडी जाम लागणार रात्री.
थंडीत थंडी असते काय आईला, थंडी पण असते मित्रांनो राव जामच. भावेशाने माका कसा माहिती आहे, एक्सपिरियन्स नाही असलो कसलो, नवीनच आहो आणि बोटीने तर एवढा प्रवास केलेला नाही. बघूया, जाम मजा येईल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आणि इकडे बघाल ना, हा अंबेरी ब्रिज आहे आणि हा बघा, ह्या बाकीच्या बोट पण आता फिशिंगसाठी चालल्यात. आणि इकडे ना अरबी समुद्र आहे, जो विजयदुर्गच्या इथे आपल्या या खाडीला मिळतो. ही वाघोटनची खाडी आहे आणि नजारा बघाल ना, अप्रतिम नजारा आहे. आता थोड्याच वेळात ना सनसेट होईल, सनसेट लवकर होतो आता. हो बघा, हो देवासारखं बसलो एका, आता अर्धो तास बसोच आहे देवासारखा. तर इकडून ना बबलू बोलतोय अर्धा तास लागेल आपल्याला जायला स्पॉटवरती.
बागडा बीच.
आणि मित्रांनो आहे ना, त्याची ओळख करून द्यायची राहिली, फरान वाडकर ना, तर फरान वाडकर आहे. तर बोट चालवतोय तो, थोडा बिझी आहे आणि त्याचीच बोट आहे, एकदम क्लीन बोट आहे बघा मस्तपैकी. आणि साईज पण बोटची मोठी आहे, त्याच्यामुळे ना भावेशने मी घाबरलोय नाही हो. काय भावेश?
होय, मजा वाटतं एकदम भारी वाटत.
<laughs> हे आहे ना बेट आहे, ह्याच्या गोल, हा ह्याच्या गोल पाणी आहे.
त्या कुर्ले भेटतील ना?
भावेशाक उतरवूचो प्लॅन होतो पण तो कुर्ले नाही पकडणार येईपर्यंत, होत असेल तर.
पाणी वाटतं होत आहे रे.
आणि हे काय आलंय ना ते माहित नाही, काय आहे हे नेमकं भावेश, काय असत तरी. तर इकडे आपण आलो ह्या स्पॉटवरती आणि इकडे आपल्याला फिशिंग करायची, इकडेच करायची आहे ना बबलू?
काय पाणी भरत नाही.
हो, इकडे इकडे.
हा, तर इकडे आपल्याला फिशिंग करायची आहे. आणि आता मी तुम्हाला सांगतो, आपल्याला ना हँडलाईनने फिशिंग करायची आहे, म्हणजे हाताने गरवायचे आपल्याला. आणि बेट म्हणून काय लावणार आपण?
बांगडा.
बांगडा. ते तुम्हाला मी दाखवेनच नंतर. आणि नजारा ना एक नंबर आहे, जाम भारी वाटतं इकडे.
पाणी म्हणजे नादच खुळा.
नादच खुळा भावेश येडो.
त्या गावात नादच खुळा रे.
हा भावेश नादच खुळा काम ना भावेश, मासो भेटो ना भेटो पण हा कसा भारी ना.
होय होय, फीलच वेगळी आहे. आता भेट.
ही बोट आहे या साईडची, बघ ही एक बोट आहे आणि ती पण मोठी, मला वाटतं कदाचित.
ही मोठी आहे, ही मोठी आहे. एका अक्षरशः लय मोठा आकार हो काय.
बरोबर बरोबर मित्रांनो ना, ही वेसल आहे मोठी, बरोबर बोटच आहे ही, म्हणजे वेसल असते ना कंटेनरची, ती वाली आहे.
अरे रे प्यारी अम्मा.
हा प्यारी अम्मा, तर असंच काहीतरी आहे. आणि खतरनाक तिचा अँकर बघाल ना, जाम मोठा आहे.
अँकर नाही तो वाटता.
हो हा बघा इकडे आपला स्पॉट आलाय. तर बबलू आपला अँकर टाकतोय, हो बघा.
अँकर नाही तर जग होईल.
आणि इकडे आपल्याला फिशिंग करायची आहे.
एवढ्या खाटावर
आणि हा स्पॉट आहे हा बघा. तर मित्रांनो ना आपण समोसे वगैरे खाल्लेत आत्ताच जस्ट, आणि एवढे बांगडे आणलेत मासे पकडायलाच. आणि इकडे बघाल ना तर हे सगळे बांगडे आहेत बेट म्हणून यूज करायला, म्हणजे आपल्याला गरवायला चारा लावायला. आणि बघा
स्टॉक जास्त असावा ना.
तर हे बांगडे आहेत. आणि हे इकडे म्हाकूल आहे बघा. हे बघा आयुष, म्हाकूल बघायचं होतं ना तुला, हे इकडे म्हाकूल आहे म्हणजे स्क्वीड आहे. बोलो आपल्याला माहिती देईल गळाची.
हो, ही गर वापरतो 7 नंबरची, आणि स्नॅपरला 7 नंबरची गर चांगली येतात.
हा बघ, ओके.
मग ही आता त्याच्यामध्ये लाईन सोडलेली आहे, मोनो लाईन आहे 80 mm.
आणि ही मोनोलाईन आहे 80 mmची आणि 7 नंबरचा गळ ना.
ओके. हो, हे एक्स्ट्रा लाईन सोडलेले आहे, कारण इकडे अशीच गरज येतात ना ट्रेडिशनल.
ओके पुढे, ओके हां ओके
8-9 मीटरपर्यंत लाईन सोडलेली आहे आणि ह्या असा वेट लावतात इकडे
ओके. तर आपण ना कधी अशी फिशिंग केली नाही, फर्स्ट टाईम आपला. हे बघा जवळजवळ 7 ते 8 मीटर लाईन पुढे सोडली आहे गळ बांधून, आणि त्याच्यानंतर वेट लावला. आणि वेट पण बघाल ना तर खूप खूप मोठा आहे बघा, 200 ग्राम.
200 ग्राम.
म्हणजे आपण इमॅजिन पण केलं नव्हतं एवढं वेट लावतात गरीला. काय भावे?
भावेश हसतोय खरोखर मित्रांनो. मी बघितलं ना जेव्हा तेव्हाच बोललो आई शपथ एवढं वेट लावतात गरीला, खतरनाक वेट आहेत. आणि हे बघा बांगडा कट केलाय.
इकडे असे पीसेस करून लावता तुम्ही. पीस लावून दाखवतो. ओके.
ओके, एकदाच हुक केलं काय?
हो नाही, बाहेर नाही घेत.
ओके, हा बघा असा हुक केलाय.
स्नॅपरचा मासा असा आहे ना, असा चावून खातोय
हां चावणार होय. हा बघा पूर्णच्या पूर्ण पीस लावला एक गरीला.
असा आहे तो.
आणि बघा हे सगळे पीस करून ठेवले ते बघा, एका बांगड्याचे पीस रेडी करून ठेवलेत.
हे रेडी करून ठेवले.
आणि चकचकीत बांगडा आहे बघा कसला. बांगड्याच्या बदल्यात काय बबलू आपल्याला काय भेटेल जास्त इथे, म्हणजे काय चान्सेस असतात स्नॅपरचे?
स्नॅपरचे चान्सेस जास्त आहेत आपल्याला. स्नॅपर भेटतोच, ग्रुपर किंवा स्नॅपर.
ओके, तर आपल्याला ना मित्रांनो तांबोशी भेटण्याचे चान्स आहे इकडे. आणि ग्रुपर वगैरे, ग्रुपर पण कधी कधी लागतो.
ग्रुपर पण लागतो का?
ओके, तर तांबोशी नाही तर ग्रुपर.
ग्रुपर
घरी ना रेडी केले बबलूने. आता बघा घरी कशी टाकतोय बबलू, आपण पण बघूया. ओके, म्हणजे घरी टाकली पुढे आणि वेट हे बघा, वेट नंतर सोडायचं का?
हो.
ओके, वेट नंतर टाकलंय.
लो टाईड आहे ना, त्याच्यापासून ते आता जाईल बरोबर.
ओके, आणि मग समजतं कसं?
ओढतेत मासा, भेटते त्याला जास्तीत जास्त.
तर आपल्याला मित्रांनो रात्रभर इकडे फिशिंग करायची आहे.
धार काढत आहे बघ.
आणि हा इकडे फरान भाऊ, त्याने पण गरी टाकली आहे.
हात कमी
अराउंड 5.8 तरी हवा. 5.8
काय आणि हे वेट.
फार्मर.
ए चल.
<laughs>
आणि फरान भाऊ ना बोललाय मासे काढतोच,
किती वेळ लागता?
टेन्शन नको घेऊ, टेन्शन नको घेऊ.
किती वेळ लागता येऊक मासो?
हा वेट अँड वॉचचा गेम असतो बघ, म्हणजे वाट बघत बसायची.
हो
होय, किती मोठी बोट होती ती.
टायटॅनिक,
टायटॅनिक जैसा फील आ रहा है.
टायटॅनिक जैसा फील आ रहा है म्हणतो.
होय, भारी एकदम भारी. आता रात्र झाली ना रे, रात्र होत आली ना रे.
काय हां,
दिवसाच असा तर भारी होता. इथं मगाच तर माका उभा राहायचा होता वाटता.
टायटॅनिकची पोच देत ना,
हो, असा असा छे. आता काय सकाळी करू कवा?
टायटॅनिकची पोच देऊ कवी.
<laughs> होय, सकाळी पाटपडी थंडीत ना.
हा बघा इकडे भावेश पण एक सेटअप घेऊन बसलाय. भावेश आता जरा नवीन नवीन वाटत, नंतर थोडं थोडं एक्सपिरियन्स येईल बघ.
पहिलो मासा काढूपर्यंत.
<laughs> आणि इकडे बबलू ना आपल्यासाठी घरी रेडी करतोय. हा बघा गळ बांधून. आई शपथ मित्रांनो आहे ना, भावेशाक मासो लागलो होतो पण तो लय मोठो, तो कामाचो नाही आपल्या.
अब्ब काय काढलंय?
हो बघा शपथ,
बेकारच काढलंय ना.
लाकूड लागलं मोठं आणि बोलतो काहीतरी लागलाय, काहीतरी लागलाय.
लाकडात घरी
भावेश असा काही नाही काही काढून दाखवलं तरी ठीक आहे. तर इकडे नाही बघा, भावेशने इकडे घरी टाकली. हा इकडे फरान आहे घरी टाकून, इकडे आपला बबलू आहे. आपण इकडे बसलोय, ते तिघं मासा पकडू देत आणि नंतर दाखवतो तुम्हाला लागल्यावर.
लाकूड काढून देतो.
मित्रांनो ना पहिलाच कॅच झालाय खूप वेळानंतर.
स्नॅपर
ह्याच क्षणाची वाट बघत होतो आपण खूप वेळ.
बघूया कसा काय खतरनाक. घरी ठेवणार कशी?
मस्त आहे मस्त आहे. फरान मगाशीच बोलला होता, मी असताना टेन्शन नाही घ्यायचा. ही बघा एकदम चकचकीत लाल लाल तांबूशी. हे बघा इकडे 2-3 बांगडे लावून संपलेत. 2-3 लावले ना आपण?
हो.
हां. आणि भावेश इकडे हो बघा, हो भावेश गरवत आहे, तो नंतर तुमका दाखवतोय, कारण तांबोशी माशांना लाईट नाही चालत, त्याच्यामुळे आपण दाखवू नाही शकत जास्त, नंतर दाखवतो आता.
हा मला
भावेशान काढल्यावर होय ना भावेश?
होय, मगाशी काढलं होतं, तो लय मोठं मासं होतो.
पण गेला. मित्रांनो ना एक इनिंग संपली, दुसरी चालू आता.
होय, अजून भरपूर बाकी.
तर आता ना आम्ही चायनीज वगैरे खाल्लं आणि आता पुन्हा एकदा स्टार्ट करतोय आपण आता ना.
आपला इथंच करूया की जायचं आहे
हां
मेन स्पॉट आपला पुढे अजून.
तर हा स्पॉट ना आपण नंतर सोडणार आहोत, दुसऱ्या स्पॉटवरती जाणार आहोत.
पुढं, म्हणजे पाठी आता आले ते कधी खाल्ला आणि काय बघतोय.
हो काय आहे बघ जवळ ना बघा भाई.
नाया खाल्ला नाया नाही, थाप लागली या ते काय माहित, आता खाल्ले की मेलय म्हणून शिवला नाही ते ना.
नाही
टाकू की जाऊचा?
नाही टाकू आता.
टाक, आला असत जवळ आता. मित्रांनो ना खूप खूप वेळानंतर पुन्हा एकदा कॅच झाला आणि ही ना मी पकडली आहे, छोटी आहे ही बघा. आता जवळपास ना तुम्हाला सांगतो 12:45 झाला आहे आणि तो पहिला कॅच आपल्याला 8:30 वाजता झालेला आणि हा आता 12:45ला झाला आहे. काढ ना बबलू भाऊ, काढ.
बबलू या काढ. हो
आ गिळली पूर्ण वाटतं. हा बघा बांगडा पूर्ण आतमध्ये गिळला आहे.
10 किलोचा असेल नाही?
हे 7.5 किलोचा आहे मित्रांनो.
काय आहे या?
आणि बबलून ना कसलो तरी मासो पकडला नाही.
तेकाच माहिती नाही वाटत.
काय समजत नाही काय
काय आहे?
तू काय आहे का?
हे क्या है? काय काम कर
फुगो मासो असेल वाटतं ना.
नाही, खर्चीसारखा मासा आहे पण वेगळाच आहे थोडासा, थोडासा वेगळाच मासा आहे.
सगळ्या काटे असतात.
बघा
खायत नाही.
बेडका मासो आहे काय रे?
बेंडूक सारखं वाटतं.
पुढून तोंड बघाल ना तर बेडकासारखंच आहे. हे बघा आवाज पण बेडक्यासारखं करू लागलो आहे.
सोडून देतो.
<laughs> सोडून दिला त्याला. 1 2 3 4 5 6 7 बांगड्याची डोकी ती आहेत, म्हणजे 7 बांगडे कापून झाले तिथे आणि एक डोका भावेशच्या घरीला लावला होता अगोदर, म्हणजे 8 बांगडे लावून झालेत. आणि मित्रांनो ना बबलूने पण काढलाय तांबूस. हा बघा इकडे आण.
उडवतं पाणी.
हा बघा तर मस्त साईज आहे.
भावेशावरच रागवलं काय माहित नाही आता.
सीन झाला.
भावेशाकच काढून दाखवूचा, भावेश तुकाच काढून दाखवूचा बा आता काय तर. मित्रांनो ना काढला ना भावेशान पण काढला नाही इकडं.
या गावात किती उसरान का
हा बघा चांगल्या साईजचा आहे हा पण. तर हा भावेशने काढलाय. आणि आपला हा फरान भाऊ ना थंडी जाम लागले ते का झोपलो. आम्ही पण झोपलोच होतो साधारण साधारण असोच भंकसमध्ये थंड.
घोरोक लागला तुमच्या दोघातला कोणतरी.
ये गप, मी घोरत नव्हतो ना. ये घोरणार माणूस असो लगेच उठून शूटिंग करीत खोळो काय पण सांगता.
अरे हरली टाकल्यावर तर करणार म्हणजे भागच हा.
नाही फरारच करतो तो बंद झाला मग.
होय तर. अरे मी जागो भावेश खोळोस.
ही लाईन लय लांब आहे.
मित्रांनो ना अजून एक लागलाय बबलूला काहीतरी, बघूया काय आहे ते. हो तांबोशे तांबोशे. अरे रे सुटली, नशीब हा
हा बा हे
लक चांगला होता तुझा,
नशीब.
बा, म्हणून मी हे लवकरच ओढत होतो.
मित्रांनो आहे ना लक चांगलं आहे, इथे येऊन सुटली.
लक भारी,
हमरे हात से नहीं छूट पाओगे.
लक भारीच होता रे तुझा.
बबलूने दोन काढले हा. आणि आता ना अजून
अजून काढायचं आपल्या.
आता पावर वाढली
काढूच येतात.
आता पॉवर वाढली आपली.
असेल तुझी.
आता बबलूची पावर वाढली हा, आणि भावेशाची पण वाढली आहे. आणि ही बघा मी पण घरी रेडी केले.
हा बघ पुढे मारला ना.
आणि ना मित्रांनो कुत्र्यासारखी थंडी आहे, कुत्र्यासारखी थंडी आहे. वाव नाही. हे बघा, हे बघा मित्रांनो भावेशने अजून एक काढलंय. हो बघा भावेश, भावेश तांबोशीच काढतस रे बेकारच.
चेहऱ्यावर खुशी बघ ना किती आली ती.
चेहऱ्यावर खुशी आली बघ म्हणता किती. आपल्याला मिस झाला एक, ते बघूया आता येतंय का. तर मित्रांनो ना काहीतरी लागलंय. आणि इकडे बबलू
अंगारे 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 पुढे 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 पुढे.
कुठे, आणि हे बघा इकडे जाळं बीळ घेतलंय.
अरे अरे अरे
ए गेलो
मित्रांनो ना
मोठा अक्षर अक्षरशः वडून हे वाघाक कोणाक लागला?
मोठा मासा मिस झाला.
एका फारावलेलं नाही
हे बघा मित्रांनो हे बबलूला लागलं पुन्हा एकदा. आणि ना घरीच गेली होती बबलूची ती बोट मागे घेऊन परत उचलली घरी. आणि चांगली साईज आहे बघा, एकदम चकचकीत तांबोशी.
सालन. भावेश दुखदुख लागला रे मला एकदम.
आणि मित्रांनो आहे ना मगाचा मोठा पीस जो मिस झाला ना तो भावेशला लागला होता.
दुखदुख नाका लागला. मी घरी बघ किती गुरपटले.
गरीचा हुक बराबर नाही होतं ना, हुक
ह्या बघ काय केला
त्याचा हा बघा हुकचं टोक बरोबर नव्हतं, त्याच्यामुळे ना चांगला हुकअप नाही झाला होता, त्याच्यामुळे मिस झाला तो.
बराबर. व्हिडिओ चालू केली.
बबलू भाऊने परत एकदा काढला तांबूस. हा बघा चौथा पाचवा पीस काढला ना बबलून.
मग आता चौथा पाचवा पीस आहे या.
ऐकत नाही तो आता.
ऐकत ऐकत नाही तो आता.
आता नाही ऐकणार. किती वाजले?
<laughs> 4:30 वाजायला आले सकाळचे मित्रांनो.
टाइम झाला माझा आता. चालेल.
सकाळी ए माशान
ओके
बांगड्यान ह्या जो पाला पाचोळा खायत होता की काय शेवाळी बिवाळी.
अजून एक तांबोशी आली बघा. आणि शेवाळी खात होती की काय?
ह्याचा ड्रेसिंग पण दाखवा.
ए ड्रेसिंग बघूनच घाबरलो.
हो नाही, थंडी वाजता, थंडीत कुत्र्यासारखे वाजता तर ड्रेसिंग अशी करूक लागता होय ना. हे बघा याच्यामध्ये बघा ह्या सगळ्या तांबोशी आहेत पकडलेल्या आपण.
चांगले भेटले की.
म्हणजे आपण आलो तेव्हा तुम्हाला बांगडे दिसत होते, ते बांगडे कमी झाले आणि तांबोशी आली त्याच्यात.
आता सगळं लाल कलर.
मित्रांनो आहे ना सकाळचे 6:30 झालेले आहेत. आपण फुल नाईट फिशिंग केली, फुल नाईट फिशिंग केली. आणि आताचा इथला सकाळचा नजारा बघाल ना, जाम भारी आहे, खतरनाक असा नजारा आहे. आणि इकडे बघाल ना तर ही अक्षरशः पेंटिंग वाटते, एकदम लाईव्ह बघितलात ना तर पेंटिंग वाटते. जाम भारी नजारा आहे. आणि तिकडे अजून फिशिंग करून संपलेली नाही आहे. भावेश आणि तिकडे फरहान चालू आहे फिशिंग. बबलू इकडे झोपला. हा बघा, हा बबलू आहे. तुमका खरा वाटणार नाही एवढा काहीतरी वाटत तुमका पिशवी वगैरे बांधलेली आहे, पण तो बबलूच आहे आपला. बबलू पण जागा होता, तो आताच झोपला. आणि इकडे बघाल ना तर एवढे सारे बांगडे बघा, हे बांगडे आपण कापले रात्रभर
जराटी नाही.
आणि मासे पण पकडलेत, ते तुम्हाला दाखवतोच मी किती पकडले ते एकत्र करून. बबलू उठला, बबलू उठला.
Good morning everyone.
Good morning. हे बघा जवळजवळ आपण ना 15 ते 16 बांगडे कापले. सगळ्यांच्या मुंड्या इकडे आहेत. एवढे आपण लावले गरीला रात्रभर,
रात्रभर नाही, सकाळभर,
<laughs> फुल नाईट.
सकाळपर्यंत.
तर भावेशने पण बऱ्याच, भावेश किती पकडले रे?
वाव नाही रे पकडले, संख्यात नाही त्याच्यात.
भावेश किती पकडले? 2-3, 2-3 पकडले. किती, 3 ना की 2?
नाही, दोन तिसरा गेला रे,
हां ओके, 2 पकडले भावेशने आणि एक तिसरा घालवला.
तिसरा घालवला नाही.
बबलूने पण बऱ्याच पकडल्या आणि मी एकच पकडली, ओ 200 ग्राम का.
हो मैंने 200 ग्राम का पकडा.
हे बघा एवढे मासे आपण रात्रभर पकडलेत
तो बघ, वो मासा नहीं भला मासा है वो.
Morning. या पीस है.
आणि सगळी तांबोशी आहे, एक पण वेगळा मासा नाही आहे त्याच्यामध्ये,
हाँ, अभी फोटो बताता हूँ.
म्हणजे
सगळी तांबोशी भेटली.
और एक गया बड़ा वाला
बारक्या खाल्ल्यान हा
ओ
3.5-4 किलो का,
मोठा आहे.
हा मस्त आहे साईज, एक नंबर.
3.5-4 किलो का.
ओ
पण तसाच आहे.
हाँ, आके गया पूरा बाजू में से
ही तीन दोन तीन बारके वाटत नाही, तीन बारके.
हुक बैंड हुआ पूरा,
आणि कलर बघ कसला जबरदस्त वाटतोय ना.
वो आके गया पूरा.
तपली बघ, आणखी नसती खाली बिली गेलेली.
संपली. <laughs> ह्या बघा एवढ्या तांबोशी पकडल्यात, 1 2
वो फोटो बताता हूँ तुम्हाला.
9.
3 4 5 6 7 8 9. मी मोजल्या तरी पण, भावेशने मोजल्या तरी.
अरे 9
आणि मस्त साईजच्या हे बघा, ही सगळ्यात मोठी आहे आणि बाकी ह्या 3-4 आहेत ना ते सेम आहेत. आणि मी पकडलेली बघा हीच असेल कदाचित वाटतं, 200 ग्राम की.
100% तीच आहे.
<laughs> मित्रांनो ना मी जास्त फिशिंग केली नाही आणि हा वाला मी पकडला, सेकंडला पकडला होय ना.
हो,
फरानने पहिला पकडला, त्याच्यानंतर मी पकडला, त्याच्यानंतर बराच वेळ झाला मिळालाच नव्हता मासा. आणि त्याच्यानंतर लॉटरी लागली बाकीच्यांची.
लॉटरी लागली करोडची ती पण.
तर हा बघा अँकर उचललाय आता, बबलूने मारला स्टार्ट. तर चला मित्रांनो, हा नजारा बघा, अप्रतिम नजारा आहे हा. खरंच पहिल्यांदाच असा नजारा बघितला. सनसेट आपण खूप वेळा बघतो, पण हा सनराईज आहे बघा, जबरदस्त. असं वाटतंय संध्याकाळ आहे. आणि आपण ना चाललोय एकदम खाडीमध्ये. खाडीची रुंदी पण बघाल ना तर खूप आहे, ही बघा. आणि जवळजवळ आपल्याला इथून परत अर्धा तास लागेल आता तिकडे जायला जेट्टीवरती, आणि तिथून मग नंतर आपण घरी जाऊ. तर मित्रांनो आहे ना, बघितलं तुम्ही, मस्त मासे भेटले, खूप मासे पकडले, म्हणजे 9 मासे भेटले. रात्रभर फिशिंग केली, जाम मजा आली, जाम मजा आली, म्हणजे जाम मजा आली. भन्नाट एक्सपिरियन्स होता खाडीमधला इकडे. आणि पहिल्यांदाच आपण बोटमध्ये फिशिंग केली, ती पण फुल नाईट एकदम. भावेश तर जामच खुश आहे, थंडेवलो आहे तो पण <laughs>
चित्र काढले ना रे, चित्र काढता काढता थंडी लागली रे.
जाम थंडेवलो. तर मित्रांनो या व्हिडिओचं क्रेडिट ना पूर्ण आपल्या बबलूला जातं. आणि इकडे फरहान भाई आहे आपला. तर दोघांनी खूप भन्नाट व्हिडिओला मदत केली, जाम मजा आली. तर बबलूच्या चॅनलला पण जाऊन नक्कीच सबस्क्राईब करा, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक असेल, नक्कीच जाऊन भेट द्या चॅनलला. तर हा व्हिडिओ आता इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.